हॅलो मित्रांनो, मी आलोय कन्नडला. कन्नडला आलोय. आता कन्नडला दुसरा व्हिडिओ काढतोय. पहा, तुम्हाला पटला तर सांगा. कन्नडचा बस स्टँड दाखवतो मी तुम्हाला. चला, तुम्ही म्हणशान कन्नडला कशाला आला येऊ. मी चाललोय पुण्याला. मी चाललोय पुण्याला. पुण्याहून चाललोय कामावर. बघा, सकाळीच कन्नडला आलोय. हे बाबा, बस स्टँड बस दिसते का? चला दाखवतो मी तुम्हाला बस स्टँड दाखवतो. बस स्टँड चला. हे पहा, दिसतंय का? बघितलं का बस स्टँड? बघितलं का? आता चला मी तुम्हाला दाखवतो पुढं. पुढं गाडी किती वाजता लागते काय माहिती, विचारावं लागेल जाऊन. साडेआठ साडेआठ वाजता मला गाडी आहे पुणे. पाहू थोडा टाईम थांबू. व्हिडिओ बघा कसं वाटतं काय सांगा. या पाहून कन्नडला आलो. घ्या पाहून. असू नका तुम्ही बी लाईक शेअर कमेंट करा. भाऊ दुसरा व्हिडिओ बनवतोय, बनवलाय आता तुमच्यामुळं. ठीक आहे, बघा कसं काय वाटतंय काय चाललंय. देव तर वाटतंय पण घाबरू नका, काढतोय तरी बी. ठीक आहे, चला लाईक शेअर फॉलो कमेंट करा. कसं वाटलं काय सांगा. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.